श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर आजचा आपला नवीन विषय असा आहे की पिरॅमिडचे काय फायदे आहेत, आरोग्यावरती काय फायदे आहेत किंवा वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून काय फायदे आहेत. तर आज मी तुम्हाला फक्त आरोग्याच्या बाबतीतचे जे फायदे आहेत ते जे मला माहिती आहेत किंवा जे मी अनुभवले ते तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला पिरॅमिड दाखवते. तर पिरॅमिड कसा असतो, तर जे स्वामी सेवेकरी आहेत, जे केंद्रामध्ये जातात त्यांना पिरॅमिड माहित आहे, कारण केंद्रामध्ये पिरॅमिड आहेच, म्हणजे प्रत्येक केंद्रामध्ये पिरॅमिड असतोच. पण तुम्हाला पहिल्यांदा पिरॅमिड दाखवतो. पिरॅमिडची साईज या वेगवेगळ्या असतात. तर आपल्या घरामध्ये कुठलं पिरॅमिड असावं किंवा त्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर तुम्ही पिरॅमिड पाहू शकता. हे आहे छोटं पिरॅमिड. हे जे मी माझ्या देवघरामध्ये ठेवते. ह्याची किंमत म्हणजे मी घेतलं तेव्हा 5 रुपये होती, आता 10 रुपये झालेली असावी, मला काही म्हणजे कन्फर्म माहिती नाही. तर हे 5 ते 10 रुपयाचं हे पिरॅमिड हे आपण देवघरामध्ये ठेवायचं असतं. वास्तूसाठी मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ करणारच आहे, पण मी आता तुम्हाला फक्त आरोग्य बाबतीत या पिरॅमिडचे काय फायदे आहेत ते सांगणार आहे. तर ह्या साईज पासून आपल्याला पिरॅमिड भेटतं. तर हे बघा, ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठी पिरॅमिड भेटतात. तर ह्याचं एक म्हणजे पिरॅमिड म्हटलं की म्हणजे ठराविक शेप असला पाहिजे. ठराविक शेप म्हणजे आता आपण ह्याला पाहिलं तर हे पिरॅमिड आहे असं म्हणतो, परंतु ह्या पिरॅमिडमध्ये एक म्हणजे एक टिपिकल त्याची रेंज दिलेली असते किंवा टिपिकल एक त्याचं माप असतं की 51.8 ते 53 डिग्री ह्या म्हणजे ह्याचं किती कोन म्हणजे अंश किती अंशामध्ये किती यामध्ये कोन असला पाहिजे. तर पिरॅमिड म्हटलं की म्हणजे आपण विज्ञानासोबत अध्यात्माची जेव्हा जोड लावतो किंवा अध्यात्मामध्ये जेव्हा विज्ञान शोधतो तेव्हा या दोन्ही गोष्टी आपल्याला म्हणजे आपलं आयुष्य सुखर आणि सोयीस्कर करणारे असतात. तर ह्या अध्यात्मामधून विज्ञान शोधलेलं आहे किंवा विज्ञान सांगितलेलं आहे ते पहा तुम्ही. म्हणजे पूर्वीच्या काळापासून ह्या पिरॅमिडचं महत्व आहे. आज जरी हे शास्त्र म्हणून विकसित असलं तरी सुद्धा पूर्वीच्या काळापासून ह्या गोष्टीला मान्यता प्राप्त आहे किंवा याला एक वैज्ञानिक बैठक सुद्धा दिलेली आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये आपण कुठल्याही पूजा करताना सत्यनारायण पूजा असो किंवा दत्तमार्गी महापूजा असो, त्यावेळेस आपण धान्यांची मंडळं करतो. म्हणजे धान्य हे अशा स्वरूपामध्ये आपण त्याची मांडणी करतो. बरोबर आहे, तुम्ही अनुभवलेलंच असेल. म्हणजे यामागचं विज्ञान जरी माहिती नसलं तरी अध्यात्माच्या दृष्टिकोनातून पूर्वीचे पुरोहित गोष्टी करायचे. तर त्यावेळेस त्यांनी धान्याची वेगवेगळ्या म्हणजे गहू, तांदूळ ह्या धान्यांच्या राशीची अशी मंडळं मांडत असत आणि मग त्याला एक म्हणजे महत्व प्राप्त करण्यासाठी त्याच्यावर एक सुपारी म्हणून देवतेची किंवा गणपतीची किंवा एक देवता म्हणून त्या सुपारीची मांडणी करून ह्या मंडळांची ती पूजा करत असत.
आणि त्यावेळेस मग जेव्हा ही मांडणी झाली पूजेची की त्यावेळेस ज्याचं चित्त, ज्याचं मन स्थिर नाही किंवा त्या पूजेसाठी तो एकाग्र झालेला नाही, तर ती मंडळं पाहून त्याच्यावरती ते सुपारीची गळी जेव्हा ठेवली किंवा तेव्हा ते मंडळ पूर्ण झालं, या पद्धतीने जेव्हा ते पाहायचे तर त्या दृष्टिकोनातून पाहायचे की मांडणी एक झालेली आहे, तेव्हा त्यांचं मन किंवा चित्त स्थिर व्हायचं आणि पूजेमध्ये एकवटायचं. म्हणजे पिरॅमिड हे आपलं मन स्थिर करण्यासाठी, आपल्यात एकाग्रता आणण्यासाठी, आपलं पीस ऑफ माइंड राहण्यासाठी, आपलं कॉन्सन्ट्रेशन एकत्र एकाग्रता एकवटण्यासाठी हे पिरॅमिडचं खूप महत्व आहे. हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, परंतु ह्या संस्कृती इजिप्त सारख्या देशांनी स्वीकारलेल्या आहेत, परंतु आपण त्या मान्य करत नाही किंवा आपल्या संस्कृतीचा वारसा आपण बाहेर देशात पाठवतो, पण त्या स्वतः आपण उपभोगत नाही किंवा अनुकरण करत नाही. ती खरंच खेदाची गोष्ट आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर मैत्रिणींनो, आता हे पिरॅमिड ह्याचे उपयोग काय आहेत, तर ह्याचे उपयोग मी तुम्हाला थोडक्यात सांगते जेवढे मला माहिती आहेत. आता याला शास्त्रीय बैठक आहे, परंतु ती शास्त्रयुक्त शब्दामध्ये जरी मला मांडता आली नाही किंवा ह्याच्यावरती बरेच रिसर्च पण झालेले आहेत, ते सुद्धा मला तुम्हाला टिपणे देता जरी नाही आली तरी जे मी अनुभवलेले आहेत ते मी तुम्हाला सांगते. ह्या पिरॅमिडमध्ये जर आपण रात्रभर पाणी ठेवलं तर रात्रभर पाणी ठेवून ते दुसऱ्या दिवशी जर आपण ते पाणी ग्रहण केलं तर आपल्याला अनेक प्रकारचे जे आजार असतात ते आजार कमी होतात. तर अनेक प्रकारच्या आजारामध्ये मुख्यतः आपल्याला म्हणजे सांधेवात ज्यांना आहे, ज्यांना हाडाचे त्रास होतात किंवा ज्यांचं अंग दुखतं, हातपाय दुखतात, काही जण म्हणतात रात्री झोपताना माझे खूप पाय ओढत होते, तर मग अशांच्या ज्या वेदना आहेत, ज्या म्हणजे जॉईंटशी संबंधित आहेत किंवा हाडाशी संबंधित आहेत किंवा पेनशी संबंधित आहेत, त्याचं सगळं पेन कमी करण्याचं काम यातलं पाणी करत असतं. बनवलेली असतात ना काही ठिकाणी, आता आपल्याला ही फायबरमध्ये उपलब्ध आहेत, तर काही म्हणजे देवाच्या ठिकाणी किंवा देवाच्या मंदिराच्या ठिकाणी ना धातूची सुद्धा बनवलेली असतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळी पॉझिटिव्हिटी शोषून घेण्याचं काम हे करतं. जेव्हा एखादी बाहेरून व्यक्ती आली तर तिचे नजर दोष असतात, ते नजर दोष सुद्धा हे एकवटून घेतं, म्हणजे ते बाहेर फेकतं आणि त्यातली जी पॉझिटिव्हिटी आहे, जे चांगले विचार आहेत किंवा ज्या चांगल्या गोष्टी आहेत ते यामध्ये एकवटले जातात ह्या कोणामध्ये. म्हणून याचं एक ठराविक अँगल आहे, त्या अँगलमध्येच ह्या गोष्टी समाविष्ट होत असतात किंवा त्या अँगलमध्ये जे मी तुम्हाला सांगितलं 51.8 डिग्री ते एक 53 डिग्री ह्या मापाचं जे पिरॅमिड आहे त्याच पिरॅमिडमध्ये ही शक्ती आहे की जे चांगल्या शक्ती सगळ्या शोषून घेतं. त्यामुळे आपण जर यामध्ये रात्रभर पाणी ठेवलं आणि ते पाणी जर ग्रहण केलं तर आपले सांधेदुखीचे आजार कमी होतात. त्यासोबतच ज्यांना हृदयरोगाचा आजार आहे, अस्थमा आहे म्हणजे दमा आहे किंवा ज्याला अल्सरसारखा त्रास आहे किंवा कुणाला मधुमेह आहे, ज्याला आपण शुगर असं म्हणतो, तर अशा लोकांनी, अशा पेशंटनी जर यातलं पाणी रोज ग्रहण केलं तर त्यांचे आजार बऱ्यापैकी कमी होतात. जेवढं आपण सारखं मेडिसिन खाऊन राहतो तर मेडिसिन खाऊन आपले इतर इंद्रियाला म्हणजे इतर अवयवांना शरीरातल्या त्रास होतो. जसं की आता जास्त गोळ्या औषधामुळे किडनीवरती परिणाम होतो, आपल्या यकृतावरती परिणाम होतो. तर यामध्ये कुठलेही केमिकल नसतात, यात फक्त पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली असते आणि ती पॉझिटिव्हिटी त्या पाण्यात उतरलेली असते, त्यामुळे ते एक प्रकारचं आपल्यासाठी टॉनिक बनतं. तर हे आपण घ्यायला काय हरकत आहे? आपण बाहेर मार्केटमध्ये एवढं हजारो लाखो रुपये औषधांवरती खर्च करतोय, तर तो खर्च तुमच्या मनाच्या समाधानासाठी जरी तुम्ही ती औषधं घेत असलात तरी हा उपाय करायला काय हरकत आहे? हे जर उपाय केले आणि तुम्हाला जर फरक जाणवत असेल तर निश्चित तुम्ही हा उपाय करावा. कारण तुम्ही केंद्रामध्ये अनेक जणांचे अनुभव असतील, तुम्ही ते अनुभव ऐका, त्या अनुभवातून त्यांना म्हणजे हे सिद्ध होतं की खरंच हे आपले असे आजार किंवा आपल्या अशा वेदना या पाण्यामुळे कमी होतात. तर त्याबरोबरच ह्या आजारांसोबत म्हणजे महिलांसाठी सगळ्यात आवडता विषय म्हटलं की केस. म्हणजे आरोग्याच्या बाबतीत जेव्हा आपण विचार करतो तर तेव्हा प्रत्येक स्त्रीला आपण सडपातळ असलं पाहिजे आणि आपले केस दाट असले पाहिजे असं वाटत असतं. यातलं जर पाणी आपण पिलं किंवा ग्रहण केलं तर ते तर अतिउत्तम. आपले सगळे आजार, शरीरातल्या व्याधी असो किंवा मानसिक व्याधी, जर तुम्हाला सांगितलं मनशांती सुद्धा हे वापरतात, या दोन्ही कारणासाठी आपल्याला ह्या पाण्याचं टॉनिक म्हणून वापर करता येतो. त्याचबरोबर यातल्या पाण्याने जर आपण केस धुतले, आता यामध्ये खूप कमी बसतं, जर आता हे मोठं आहे तर या मोठ्यामध्ये आपण जेवढं पाणी बसेल तेवढं घ्यायचं आणि ते डोक्यावरती घ्यायचं की जेणेकरून आपल्याला जर कोंडा असेल आपल्या केसामध्ये तर तो कोंड्याचं प्रमाण कमी होतं. आणि अकाली आपले एक केस पांढरे व्हायला लागलेत आता धावपळीच्या युगामध्ये किंवा आपल्याला व्हिटॅमिन युक्त चांगला आहार नाहीये किंवा आपण खाण्यापिण्याकडे एवढं लक्ष देत नाही, त्यामुळं आजकाल लहान लहान लेकरांचे सुद्धा 10-12 वर्षामध्येच केस पांढरे व्हायला लागलेले आहेत. त्यामुळं यातलं जर पाण्याने आपण डोकं धुतलं, केस धुतले किंवा हे पाणी जर केसाला लावलं तर बऱ्याच अंशी आपल्या डोक्यातला कोंडा नाहीसा होतो, आपले अकाली पांढरे होणारे केस पांढरे होत नाहीत, केसांना दाट होतात. ज्यांना टक्कल आहे किंवा चाळ पडलेली आहे अशांचं ते टक्कल नाहीस होत आणि तिथं केस उगवल्या जातात. हे ह्या म्हणजे ह्या पाण्याचे किंवा हे जे टॉनिक किंवा हे जे अमृतमय पाणी होतं ह्या पाण्याचे परिणाम असतात. तर हे घरगुती उपाय आपण करून पाहायला हवेत. किंवा ह्या पिरॅमिडमुळं म्हणजे आपण एकदा पिरॅमिड आणलं तर हे आपल्याला घरात सगळ्यांना वापरता येतं. तर तुम्ही म्हणाल की मग आता ह्या पिरॅमिडमध्ये पाणी टाकून वापरलं तर म्हणजे हे सगळ्यांनाच हा उपाय करता येणार नाही. तर अशा वेळेस काय करायचं, आपण तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आणि हे पिरॅमिड त्याच्यावरती झाकण म्हणून ठेवायचं. आपण भांड्यावरती प्लेट झाकण ठेवतोच, तर ते झाकणाच्या ऐवजी आपल्याला हे पिरॅमिडच झाकण ठेवायचंय की जेणेकरून घरातल्या सगळ्यांना आपल्याला पाणी पिण्यासाठी म्हणजे हे टॉनिकमय जे पाणी आहे ते आपल्याला उपलब्ध, सहज उपलब्ध होईल आणि सर्वांसाठीच होईल. त्याबरोबरच ह्या पाण्यामध्ये जर आपण सुती कपडा बुडवून घ्यायचा आणि जर आपल्याला कुठं खूप पेन असेल, खूप त्रास होत असेल तर किंवा पाय मुरगळलेला असेल किंवा तुम्हाला कुठं वेदना असतील शरीरावरती, तर अशा वेळेस आपल्याला म्हणजे यामध्ये सुती कापड बुडवायचं त्या पाण्यामध्ये आणि ते सुती कापड बुडवून आपल्या जिथं आपल्याला त्रास आहे त्या ठिकाणी ठेवायचे. हे तुम्ही 8 दिवस करून पहा तर तुमच्या वेदना बऱ्यापैकी कमी होतात. माझा अनुभव आहे, तुम्ही करून पहा आणि तुम्ही सुद्धा प्रचिती घेऊ शकता. त्याबरोबरच जे स्किनचे आजार असतात ते स्किनचे आजार सुद्धा या पिरॅमिडच्या पाण्यामुळे कमी होतात. म्हणजे कमी वयातच सुरकुत्या, म्हणजे खूप टेन्शन वाढलेलं आहे, धावपळीचं जीवन आहे, त्यामुळे आपण सगळी आपली केअर करू शकत नाही, काळजी घेऊ शकत नाही, त्यामुळं कमी वयातच वृद्धत्व आपल्याला आलेलं असतं. तर अशा वेळेस आपल्या शरीरावर जर सुरकुत्या वगैरे पडतात तर त्या सुरकुत्या सुद्धा यातलं पाणी जर आपण घेतलं तर ते सुरकुत्या सुद्धा कमी होतात. त्याच पद्धतीने हे झाले आजारांवरती. मग आता हे वेगवेगळे जे आजार आहेत त्या आजारांवरती यातला पाण्याचा आपल्याला टॉनिक म्हणून वापर करता येतो. तर अख्खा ह्या पिरॅमिडचा सुद्धा आपल्याला म्हणजे विदाऊट पाण्याशिवाय, म्हणजे यात पाणी न टाकता सुद्धा याचा वापर आपण करू शकतो. तर तो कसा, जर तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये असाल तर विद्यार्थ्यांनी हे असं डोक्यावरती ठेवायचं. हे तुम्ही 20 मिनिट किंवा गणपती अथर्व शीर्ष किंवा तुम्ही जे काही सकाळी उठल्यानंतर स्नानानंतर ज्या काही विद्यार्थ्यांना सवयी आहेत सेवा करायच्या, त्या सेवा करताना जर तुम्ही हे पिरॅमिड 20 मिनिट तुमच्या डोक्यावरती ठेवलं तर तुमची एकाग्रता वाढते, तुमचं अभ्यासातलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, तुमची स्मरणशक्ती वाढते. या गोष्टी फक्त वायफळ नाही तर या खरंच तुम्ही अनुभवातून तुम्हाला याची प्रचिती येईल, तुम्ही ते प्रचिती करून घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये जर तुमच्या अपत्यांच्या डोक्यावरती तुम्ही 20 मिनिट जर हे ठेवलं तर जर तुम्ही म्हणजे केलेला अभ्यास जर बाळ विसरून जात असेल तर अशा वेळेस तुम्हाला या पिरॅमिडमुळं त्यांच्यामधली जी एकाग्रता असते, कॉन्सन्ट्रेशन असते अभ्यास करताना, त्यांनी फक्त अभ्यासाकडे लक्ष द्यावं, तर ह्या गोष्टी ह्या पिरॅमिडच्या उपयोगातून सहज तुम्हाला प्राप्त होतील. त्याबरोबरच ज्यांना डोकेदुखीचा त्रास आहे, मायग्रेनचा त्रास आहे, खूप गोळ्या औषधं खाऊन तुम्हाला जर म्हणजे त्रास कमी होत नसेल तर अशा वेळेस सुद्धा हे 20 मिनिट जर तुम्ही तुमच्या डोक्यावरती ठेवलं तर तुमच्या डोकेदुखीचा त्रास सुद्धा कमी होतो. हे असे विविध फायदे आहेत जे आता मला सगळेच फायदे माहिती नाहीत, परंतु मी माझ्या घरामध्ये ज्या ज्या आजारांसाठी किंवा ज्या गोष्टींसाठी पिरॅमिडचा वापर केला त्याचा मला पुरेपूर फायदा झालेला आहे आणि तो फायदा इतरांना सुद्धा व्हावा म्हणून ना हा व्हिडिओ मी बनवायला घेतलेला आहे. आणि विस्तृत माहिती पाहिजे असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही केंद्रामध्ये संपर्क साधा की जेणेकरून तुम्हाला म्हणजे माझ्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं तुम्हाला एक्सप्लेन करून तुम्हाला या पिरॅमिडचं महत्त्व सांगतील. तर माझी ही छोटीशी माहिती सगळ्यांना लोकांपर्यंत पोहोचावी आणि साध्या आपल्या घरगुती विलाज तुम्ही करावेत यासाठी मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला होता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल किंवा या पिरॅमिडचे जर महत्त्व तुम्हाला पटत असतील किंवा तुम्हाला स्वतः प्रचिती घ्यायची असेल तर तुम्ही एक पिरॅमिड घेऊन ते स्वतः तुम्ही वरती तुम्हाला जो त्रास होतो त्या आजारावरती तुम्ही याचा वापर करून पहा आणि जर तुम्हाला खरंच याचे फायदे म्हणजे फायदे कळाले किंवा फायद्याचं असं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉमेंट्समध्ये सांगा की जेणेकरून म्हणजे तुमच्या व्हिडिओमुळं आम्हाला हा फायदा झाला आणि खरंच माझा हा त्रास कमी झाला, मला कॉमेंट्समध्ये सांगायला मात्र नक्कीच विसरू नका. आणि झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करते, कारण ही माहिती मला स्वामींच्या केंद्रातून भेटलेली आहे. त्यामुळे मी ज्या त्रासातून मुक्त झाले तो त्रासातून तुम्ही सुद्धा मुक्त व्हावं, तर ही जी एक सेवा म्हणून मी केलेली आहे तर ही सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच संपवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.